काय भेटत आहे? कुठे भेटले? कुठे भेटले? पण भेटले कुठे? बेटी भेटले कुठे पैसे? कुठे होते? ओके, कुठे होते? Thank you बेटा. हां, हे घ्या फ्रेंड्स, 5 रुपये तुम्ही घ्या, 5 रुपये मी घेतो. हे घ्या. अरे सगळेच घ्या, 10 रुपये तुम्ही घ्या. ओके. कुठे भेटले बेटी? वॉलेटमध्ये? डब्यात? <laughs> टाक टाक डब्यात टाका, टाक डब्यात. शाबाश.
मम्मा मम्मा मम्मा.
तिला 5-5चे $2. अच्छा, तुझ्या पर्स मधून घेतले वाटतं त्याने. 5-5चे $2 होते. <laughs> तेव्हा हिची पर्स इकडं उघडी आहे फ्रेंड्स, Bhaavya पूजाची. बेटा तू पर्स मधून पैसे घेतले, असं केल्यावर कसं होणार बेटी? चैन वैन उघडून त्याच्यातून पैसे काढते बुज्जी. अच्छा, चैन लावती पण आहे, म्हणजे कोणाला डाऊट पण नाही ना कोणी चैन उघडलेले.
Good morning, welcome to the new vlog.
सकाळी सकाळी बनत आहेत चपात्या, त्याच्यासोबत ब्लॅक टी आणि पूजाची आवडीची सिरियल. कुठं नाही ते?
झालं. तिला ती बॅग हवी पिंक कलर, ती पिंक कलरची बॅग हवी आहे ना, ती पिंक कलरची बॅग दे काढून. ती कधी घेतली?
बस खुश. पर्स घालून असं राहायचंय तुला? त्या पर्स मध्ये काय आहे तुझ्या?
ए अफजल खान, कधी आवरणार आहेस?
काय?
अफजल खान कधी आवरणार आहे?
अफजल खान पण जी सारखं काय ना काहीतरी बोलते आणि कमेंट्स मध्ये पण येते असं काय काय दाढीमुळे. आपण आज जाऊ आणि एकदाच करू नये काहीतरी व्यवस्थित सेटलमेंट. ओके. आणि जेवणात काय पूजा आजच्या? ही कसली भाजी आहे?
चण्याची भाजी.
चण्याची भाजी. आणि ही चपाती कसली आहे?
गव्हाची.
हा, गव्हाची चपाती. आणि आपल्याला एक दोन पापड. पूजा तुला नको?
मी खाल्ले बस, मला नको आता. तेलकट खाल्लं तर पुन्हा ते खोकला.
हा, तुला तर अजिबात नाही, खोकलाय तुला नको. काय चालू आहे?
अरे वा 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 बेटा, तुला गब्बूची आठवण येते. इव्हनिंग टाइम फ्रेंड्स, आणि आपण आता चाललोय बाहेर थोडक्यामध्ये शॉर्टमध्ये हॅपी चिल्ड्रन्स डे बुग्गूला थोडंसं Celebrate करवायला. ओके, छोटं मोठं जर बाहेर तिला आवडतं कुठे कुठे फिरायला, काय करायला, कोणती गोष्ट, थोडक्यातच. ओके, कुठे तू नाही येते? अच्छा हा, चावी राहून गेली रे. हां दे, thank you बेटे. ते मामाकडून करून घ्यायचा कडीचा. तर मम्मा घरीच थांबणार आहे फ्रेंड्स, आपण जाऊन येईपर्यंत. घरी आल्यावरती आपल्याला छोटे मोठे अजून पण काही काम आहेत, पीठ वीट वगैरे आणायचं काय.
Happy Children's Day.
तर फ्रेंड्स जस्ट आपण छोटासा असा मेट्रोने राऊंड मारणार आहे बुग्गूसाठी. बुग्गूला काय काय आवडतं ते घेणार आहे, एखाद दोन गोष्टी. मेट्रोला खालूनच आपल्याला जाताना खूप गर्दी दिसते, तर बसायला तर काही जागा नसणार आहे. काय अच्छा, हा आतमध्ये आरती झाले, तिला पाया पडायच्या, त्यामुळे Bhaavyaला मी नंतर नेईल रात्री, जेव्हा थोडीशी मेट्रो मधली गर्दी कमी होईल. आता हिला रातून एवढा पाठून एवढा घंटे ऐकायला आली आणि ती आली इथं पूजेसाठी. बस बस चला. बुक आणि एक पेन्सिल घेणार होतो हिच्या आवडीची, कारण की हिला लिहायला आवडतं. तर ते मी स्वतः जातो आता. आता दाढीचं पण पूजा काय काय बोलते आणि नाही मला पण नाही आवडली ऍक्च्युली, त्यांनी बाजूनी बरोबर नाही ठेवली दाढी. तर मी जातो स्वतः, सगळं काय करून येतो आणि येता येता हिला बुक आणि पेन्सिल पण घेऊन येतो.
कुछ तो नहीं लिया
नाही बोलतो
तुझं बघून हट्ट केलाय माहितीये का?
अच्छा गिटार.
हा हे घे तुझं घे. हा काढते.
Happy children's day.
हे चॉकलेट नाही ना.
पीठ मी आता जातो आणायला, तेच तर बोलतोय. मी हिला घेऊन नाही गेलो, मेट्रोमध्ये गर्दी आहे रे, तिला रात्री घेऊन जातो मी. तर मी चाललोय फ्रेंड्स बियर्ड कट करून यायला, नाही दिसणार याच्या पुढे अफजल खान व्यवस्थित करून येतो. हा
अफजल खान व्यवस्थित करूनच घे.
<laughs> काय आणायचं दुसरं मार्केटमधून?
काय नाही,
नाही ना बघा. Okay bye
bye.
बेटी, बाय. आपण रात्री जाऊया. ओके
अफजल खान दाढी नीट करायला चाललाय. कोण पाहिजे? तू कुठे आहे? लादी का दाखवते?
मम्मा काय बोलते बेटा मागापासून? बेटी मी जातो आणि शेविंग करून येतो. ओके शरक शरक. अच्छा झालं झालं. बाजरी दिली होती आपण, ती झाली आहे दुपारी. तर बघा ह्याच्या समोरच सलून आहे, तर आपण इथे जाऊ आणि तिकडे बियर्डचं थोडंसं करून येऊ, तिकडे ट्रिम थोडंसं एकदा असं करून घेऊ फ्रेंड्स, प्रॉपर असं शेप.
एकदा चेक. Thank you. Haircut झालाय करून. आता बघू पूजा आता ह्याचा तरी प्रॉपर एक्सेप्ट करते का ह्याला पण काही बोलेल. पहिला तर आपण आपला पीठ घेऊन टाकू. झाली आपली थैली.
काय सुधारणा केल्या. त्या दिवशी आरे कॉलनीमधून एक फोन आला लहान मुलीला खेळता खेळता.
हाँ चलेगा, एक ही दे दो और पेन्सिल दे दो इसमें. तर एक बुक घेऊ फ्रेंड्स बुबूसाठी. आणि
इसमें रबर सब आ जाएगा.
त्याच्यामध्ये स्केल पण आहे, पेन्सिल पण आहे, शार्पनर आणि रबर. तर ही एक आवडीची. दुसरे काय टॉईस पण घेतले असते बट नको, ऑलरेडी घरामध्ये टॉईसचा पसारा खूप होतोय. ही ऍटलीस्ट अशी गोष्ट आहे की ड्रॉवर वगैरे मध्ये आपल्याला ठेवता पण येईल, जास्त घ्यायला पसारा पण होणार नाही. कसे दिसतं बेटे आता?
एक काम करू. काय केलंय
आता आलं आता आता तर एकदमच कमी केली दाढी मग.
हर्ष इथे तरी पण आहे, शेप बरोबर ना आलाय,
बरं मग थोडीशी आहे का आता? तसंच आहे तर काय करू बेटी? कसं दिसतं तरी? बाकीचं तरी व्यवस्थित दिसतं साईड वेने है ना?
बाकीचं बरोबर आहे.
कमी का अजून
कलर करायचा ना केसांना.
नाही ते मग डोक्याला पण लागतो ना कलर.
हे काय आणलंय? ए तू नोटबुक इबा मी दिले इथे. काय पेन्सिल आणि नोटबुक ते काय, ते काय सगळं इरेजर आहे, शार्पनर आहे.
कुठं आहे, कुठून आणली बेटी? मी तुझ्यासाठी हॅपी चिल्ड्रन्स डे साठी काहीतरी घेऊन आलेलो. त्यामुळे पीठ आहे बघ, पीठ इथं ठेवतो. हॅपी चिल्ड्रन्स डे बेटी, हॅपी चिल्ड्रन्स डे.
नको काय हे साईडला ठेवत
ए पूजा, तिच्यासाठी आणले तर लपवायचा कशाला?
नको रे, ते ना सगळीकडे दिवाळ खराब करणार, तुला नाही माहिती. तिच्यासाठी पूर्ण बॉक्स आहे एक. तू आणण्याच्या अगोदर सगळं ऑलरेडी दिलेलं आहे मी.
चिल्ड्रन्स डे फ्रेंड्स. आणि बघा असं काय लुक प्रॉपरली एकदा बघा. आता तरी नाही वाटत, आता आता वाटतं अफजल खान.
थोडस इथून वाटतंय तरी पण.
तुझं जाऊ दे मग, मला नाही विचारायचंच नाही मला. ठीक आहे बाई, अजून एक गिफ्ट फॉर you. त्यामध्ये पेन, पेन्सिल, रबर, शार्पनर. जेव्हा याची गरज पडणार ना तेव्हा मम्माकडून माग, ठीक आहे? ठीक आहे
अच्छा
पूजा,
सगळं होतं. पेन, पेन्सिल तू एकच नाही, 4 पेन्सिल आहेत, शार्पनर आहे, इरेजर आहे,
मला सांगायचं तरी मग.
मग तुम्हाला विचारायचंच ना, तुला माहिती सगळं असतं घरामध्ये.
बुकवरती नाव कोणाचं लिहिलंय फ्रेंड्स? Bhavya, standard home. तर दिस is baby Samarth. ते ऍक्च्युली झालेलं असं, काल आपण लाईव्हला होतो.
कमेंटमध्ये मेसेज केला होता ना, मेसेज.
ही लाईक्स वॉचिंग बुगू, त्याला बुगूला बघायला आवडतं.
हा
कमेंट
चे कमेंट्स एवढे होते आणि बाहेर असल्यामुळे त्या कमेंटकडे लक्ष सुद्धा नव्हतं.
लक्ष.
सो त्यासाठी आम्ही खूप सारे सॉरी, मी मेसेजवर पण त्यांना सॉरी बोलली ह्या गोष्टीसाठी. सो समर्थला happy children's day.
Happy children's day Samarth. Hi I wish करते बघ. Happy children's day Samarth, happy children's day. आणि आपण आता निघालोय बुकी आणि मी. बुकीला मेट्रोचा राऊंड मारवायला, because हमेशा दाखवत असते मेट्रो मेट्रो. ओके, हा बेटा, हा don't thank me. Bye कर आम्हाला, बाय कोण करणार?
बाय.
सर्वात जवळील मेट्रो स्टेशनवरती आपण पोहोचल्यावरती आपण आता डिसाईड करतोय की शिड्यांनी जाण्याच्या ऐवजी आपण जाऊया लिफ्टने. तीन गोष्टी करायच्या ठरवलेल्या मी भाव्याला आवडत्या चिल्ड्रन्स डेच्या दिवशी, त्या म्हणजे एकतर मेट्रोनी फिरवायचं, एकतर तिला एक बुक आणि पेन्सिल गिफ्ट करायची, आणि तिसरं म्हणजे फ्रेंच फ्राईज. पण आता सध्या 1-2 दिवस अगोदर तिला खोकला पण येऊन गेलाय, त्यामुळे आपल्याला परत ते रिस्क नको. Very good. बरोबर. हे मेट्रोनी चालली बुगू. जास्त मोठा नाही, एकच स्टेशन आपण ट्रॅव्हल करवणार आहे, थोडंसं तिला बरं वाटावं म्हणून. चल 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 चल. तिकीट काढून टाकले आपण, बुजीला फ्री तिकीट आहे. ये चला, we have pass. आता आपण वरती जाऊया ट्रेन पकडायला. ओके, ही भाव्याची फेवरेट जागा. अरे वा बेटा, तुला हे पण आवडतं ना फिरायला? सगळ्या गोष्टी आवडीच्या आहेत बाब्याच्या. आता बेसिक बेसिक आहेत, छोटा छोटा. एक ट्रेन 6 मिनिटांनी लागणार आहे. थांब, इथेच थांब, आपल्याला इथेच थांबायचं आहे. पूर्ण स्टेशनच खाली आहे फ्रेंड्स. काय काय बेटा, तुला बघायचं पटरी? पटरी बघायची? ते बघ. अरे वा, अरे वा, त्यात मेट्रो पण आली आहे. बुजी ते बघ, घाबरली. हो ठीक. तर फ्रेंड्स आपण बसलोय मेट्रोमध्ये. नेक्स्ट स्टेशनलाच आपल्याला उतरायचं परत. बाहेरचं काही दिसत नाही ना? बस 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 बस. हा बघितलं बेटे, खूप छान. हा पकडायचं तुला, पकडायचं. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. इथे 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 आता ट्रेन थांबेल, इकडे मेट्रो थांबेल बेटे, आता थांब. बस खुश, आता उतरूया. चल, स्टेशन आलं पण फ्रेंड्स. येस. तर फ्रेंड्स मस्तपैकी बुगूला पण एक मेट्रोचा राऊंड मारलाय आणि पूजाचा पण आपल्याला फोन येऊन गेलाय की घरी कोणीतरी आले आहेत आपले युट्यूब फॅमिली. तर we have to go now पटापट. Bye bye. अरे वा वा वा, मजा आली. गेली. परत वरती नाही जायचं, आता खाली उतरायचंय. आता खाली जायचं आपल्याला. चल. येस, स्टेप आउट केले आपण मेट्रो स्टेशन वरून. ये एन्जॉय केलं, बस. असं छान वाटतं ना बेबीने एन्जॉय केल्यावरती. आणि ते पण फक्त 10 रुपयाची एन्जॉयमेंट होती फ्रेंडची, बट तिला आवडली आहे ना बेटा. तर जमेल तितक्या स्पीडने पटपट पटपट आपण चालत आलोय फ्रेंड्स घरी.
तिकडे बघ, कॅच पकड, कॅच पकड.
अरे हा, दे दे.
अरे वा.
छोटी हा.
नावच ठेवलं होतं अफजल खान करून. आले का सगळे?
आपल्याला ना सकाळी.
आणि ना आम्हाला तिला सांगायला लागतच नाही, ती स्वतः डब्बा घेते आणि डब्यात टाकणार.
वाटत बापरे, एवढं वजन. बापरे, चला.
तू दुकानात जाणार आहे चॉकलेट आणायला?
टाटा म्हणजे लेकू, हं? खूप शिक मोठी हो, हं?
बाय.
भेटू आपण हे कांदिवलीला या.
दादा, नक्की या.
शुअर. फ्रेंड्स, आता जस्ट आपल्याला उमेश सर अँड फॅमिली भेटायला आले होते आणि they have got lots of collection of antiques, books and many more things. तर जसा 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 आपल्याला टाइम भेटणार आहे, V3 आपण लवकरात लवकर सरांच्या घरी जाऊ and will explore it and spend some time with them.
Yes.
Thank you so much first of all. तर सर, तुम्ही टाइम काढून रिअली thanks.
All the best.
छान छान, टाटा. Bhavya, हो भाव्या.
आता भाकरी नको बनवू, भातच लाव प्लीज, कारण की एवढा तर गरम होणार तुला रात्रीचं, हे ते सगळं नको मेहनत करू. हे काय चालू आहे ऍक्टर? हे बघ फ्रेंड्स, हे बोला चेहरा बघा. मला कोणीतरी बोलेल, भुजी फोन आहे मम्माच्या, कोणीतरी बोलेल का? हे बेटा इथं बघ, बेटा वरती बघ, कोणीतरी बोलेल का हे खरं रडणं आहे? बरं, हे खरं पडणं आहे, कोणीतरी बोलेल? ते बघा, ते बघा, आले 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 आले. काय रे हे?
काय
तुझ्या तिने बुक फेकली हा.
का?
माझ्याशी बोलू नको, कट्टी आहे. जोपर्यंत तू बुक उचलून इथं ठेवत नाही, माझ्याशी बोलू नको. चालेल ना नाही बोलल्यावर? फ्रेंड्स, बुगुनी बुक तर आणली, पेन्सिल पण घेतली, पण अजून सॉरी बोलली नाही. सॉरी बोलते. It's okay Janu, it's okay, don't be sorry बेटा, it's okay. भाव्याली काय बेटी, काय बेटी? जेवणासोबत आज आपण मूवी बघतोय, कोणता आहे हा?
मायले.
अच्छा, मायलेक. Time to say bye bye. असा होता आजचा दिवस, ज्याच्यामध्ये आपण थोडक्यातच एकदम छोटासा Celebrate केला Children's Day बुबूला घेऊन, जे तिला आवडतं, छोट्या छोट्या गोष्टी तिला देऊन. Hope you enjoyed watching this vlog friends. इतका वेळ दिला तुम्ही तुमचा आजचा आपला हा व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye bye.
टिंग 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 टिंग.